ए आणला का बाजार तुम्ही?
आणला.
आणला?
मग
मला खायला काय ठेवलं का नाही?
ठेवलं की.
काय
हम्म
काय
दिसत नाही काय?
भज्यातल्या नुसत्या मिरच्या आणि एक पाव.
मग काय ठेवायचं होतो?
भजी नको आहे ह्याच्यात.
लय बाजारला येऊन दमलत का आमच्या सोबत भजी ठेवायला तुम्हाला?
म्हणजे बाजारला मी आलो नाही म्हणून मला नुसत्या मिरच्या आणि पाव ठेवलाय वय,
अहो रस्त्याने मरणाचं चिखल आहे, चालू सुद्धा वाटत नाही. समाजात माझं किती हाल झालं दोन पिशव्या घेऊन येताना. जाताना काय नाही वाटलं, पण येताना एवढा मोठा बाजार आम्ही डोक्यावर आणलाय. तुम्हाला कळ नाही यायला सोबत?
म्हणून ही मिरच्या आणि हे नुसता पाव ठेवलाय वय मला.
खावा तेवढं, बाजारला नाही आलं ना त्यामुळं तसं आहे.
म्हणजे आठवडाभर मी काम करायचे, पैसे सगळं तुम्हाला आणून द्यायचं. हा
बाजारला यायचं मग सोबत पैसे आणून द्यायचा, बाजारला यायचं तसंच.
अगं माझं काम आहे नुसतं बाहेर काम करायचे आणि तुमच्यापाशी पैसे आणून द्यायचे आणि तुम्ही बाजार आणायचा.
मग जर बाजार जाते ना माझ मी, आता पाऊस आला तर त्यामुळे तुम्हाला म्हणत होते सोबत चला माझ्यासोबत.
मग
एक पिशवी तुम्ही घेतली असती, एक पिशवी मी घेतली असती.
दुसरं स्वाम्या जिलबी तरी दे की अगं मला.
नको देऊ ग, खातो.
नाही देणार मी. हम्म, लय छान.
मी काय खायचंय मग?
मिरच्या.
मिरच्यान पाव.
हम्म. लय छान लागतात आज मम्माजी.
यायचं कळत नाही काय करायचं त्या
हम्म.
बाजारात. एक तास झाला आम्हाला तुमची वाट बघून बघून खायला चालू केलं तरी तुम्ही आहे ना. मग आता कसलीच भजी ठेवली नाही तुम्हाला मी. म्हणजे बाजारला यायचं तर नाहीच नाही, बाजार घरी घेऊन आला तर एक तासाने घरी यायचं. कामाला बी गेला ना तर कुठे गेलतात हिंडायला?
अगं शनिवारची आज सुट्टी असते ना,
मग हिंडायचं का शनिवारची सुट्टी तर?
आणि पावसाने कुठं काम आहे का? चिखल झालाय सगळा रात्र.
मग मी तीच म्हणते चिखलात कशाला हिंडायला जायचं, बाजारला यायचं बायको सोबत, बाजार घेऊन येऊन लेकरांसोबत खायचं घरी.
अगं आठवडाभर मी रानात काम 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 करतोय आणि का मी हिंडायचो म्हणून आज हिंडाय गेलतो, त्यात बी पाऊस पडलाय रात्री चिखलाने कुठे हिंडाय बी आहे ना. मित्रांच्या ह्याच्या गाठी घ्यायला जातं का नाही माणूस, म्हणून गेलतो जरा मित्रात.
बाजार घेऊन यायचं मग गाठी बिट्टी घेत घ्यायच्या ना.
हा दे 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 क्या ग स्वामी, एक तरी जिलबीचा येडा दे.
चला जरा.
दे दे. नुसता छळ मांडलाय, नुसता छळ मांडलाय तुम्ही घरात माझा.
तिने दिल्या तिला आणणार आहे. हम्म नुसता छेळ मांडलाय. आम्ही मांडलाय का तुम्ही मांडलाय? आम्ही कशाला मांडतो तुमचा छेळ?
म्हणजे आठवडाभर कामाची काम करायची, इथं खायला बी काय नाही. शनिवारचं सकाळपासून उपाशी आहे मी.
हे कोण खायचंय? आम्ही खायचोय वे.
हे भेंडी अशी कच्ची खाऊ का
शिजवल्यावर खाणारच आहे ना.
शिजवल्यावर? मरणाची भूक लागली मला.
हिंडा अजून
अगं हिंडा मी सुवर्ण अगं आठवडाभर कामाला जातो. माझं सकाळी सातला गेलो की संध्याकाळी कवा येईन ते घरी, त्याचा टायमिंग नसतोय माझा. हा आणि कवा मित्रात जायचो मी, चार लोकात बसायचो. चार लोकात हिंडा येईना का बसा येईना का उठा येईना. इरबळ माझं मड घाललंय त्या रानात कामाला आणि त्यातनं बी घरी खायला नाही.
शाळा शिकायची, नोकरी लागायचं. आता काय झालं द्या इकडं.
अगं काकडी तरी खाऊ दे की अगं.
आडाने ताडाने आडाने रानातच काम असतात यार. शाळा शिकायची ना, लागला असतात नोकरीला.
आडाने आहे का मी तवा?
मग
मग बारावी पास आहे, पोलीस भरतीला गेलोय, पण नाही झालो त्याला काय करणार? तुमच्यासाठी करावं लागतंय मला संसारात.
मग त्याला अडाणीच माणूस म्हणतात. नोकरी मिळत नाही ना, अडाणी माणसं मिळत नाहीत. हम्म.
अगं नाही नशिबाने लागली त्याला काय करणार मी? किती वर्ष झालं पोलीस भरतीला जातोय, ह्या वर्षी बी गेलतो, नाही झालो, मग आता काय करणार मी? तुम्हाला मग आता तुम्हाला सांभाळायला मला कामं करावंच लागतात.
मग जावा की रानात कामाला.
तुम्हाला घरात बसून बी तेवढं बी जमा नाही होय. ते करतोय ते करतोय ती बी तुम्ही मला नीट खायला घाला ना. हा
तुमच्या कुठं नादी लागत बसावा, भरा आपला बाजार.
अगं एक तर राहू दे की काकडी मला खाऊ दे की अगं,
द्या इकडे, आम्हाला लागतात खायला आठवडाभर.
धरा पापडी.
दे की अगं, दे दे.
हा, धरा. आ, जवाची पापडी.
तुम्हाला ना पुढच्या आठवड्यात पैसे मी माझं बाजूला काढून ठेवतो खायला आणायला, आणि तुम्हाला बाकीचे देतो पैसे.
काय? हा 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 बरं बरं.
मग बसा. काकडी तरी द्या अगं एक तरी काकडी.
अहो पुढच्या बाजारात तुम्हाला पैसे काढून ठेवायची बाजूला गरज नाही, कारण की पुढच्या बाजार मीच बाजाराला जाणार, तुमच्या एकट्यानेच लावणार आहे.
हा
घेऊन या बाजार बी घेऊन या, दोन पिशव्या घरी येऊस तर किती हाल होत आहे कळू द्या.
म्हणजे मी आठवडाभर काम बी करायचं, शनिवार बाजारला बी जायचं, मग तुम्ही घरी काय करताय नेमकं?
मम्मी चौक चौक श्रावण पप्पाला काकडी चोरून चालवली या.
माझ्या मी दर बाजारी जाते, तुम्हाला म्हणते का चला म्हणून, पण ह्या वेळेस
तो माझ्या त्या बारक्या पोरीला क कडे यायला लागली, तो तिने काकडी घेऊन आली मला खायला द्यायला.
का दिले ग श्राव पप्पाला काकडे? आ
का का बाळा मी thank you बरं का.
इकडे आता thank you करायला लागलं लगेच. Thank you thank you thank you thank you thank you दिल्याबद्दल आम्हाला महागारी काकडे.
आता काय खाऊ बरं मी ते हे तरी खाऊ का, कांदा तरी खाऊ का बाबा? तुम्ही हे सुद्धा ठेवलं नाही मला.
काय बी करत असतात का? कांदा खात असतात का? कांद्याची पात करायची संध्याकाळी भाजी तर बसा.
अगं मला लय भूक लागली अगं.
धरा. धरा की.
संध्याकाळी जेवण केलं ना मग स्वयंपाक केला मग जेवण करा बाबा.
धरा की तुम्हाला काकडी.
आण बाई,
म्हणजे हे तर पोरगे लय कसनुकी झाली बाबा.
धरा. जावा. काकडी.
होय ना, ती माझीच पोरगी आहे का नाही श्राव?
मग काय हा
टमाटर खावा मग.
काय दे नाही खायला मला ते.
कशाला श्राव, काय करायचं तुला?
धरा टमाटर.
दे रे बाळा,
पप्पा धरा टमाटर. धरा टमाटर.
दे टमाटर, टमाटर दे खायला.
जिलबी उचलून जावा आता रस्त्याला लागा, हे तर ठेवते जिलबी इथनं घ्यायची ना.
तुम्हाला ना आता पुढच्या आठवड्यात दाखवतो मी.
दाखवा दाखवा
हा तुम्हालाच नाही उपाशी मारला तर मला काय म्हणा तुम्ही.
तुम्हाला बिना आणावंच लागतंय.
अगं मग मग करतोय ना आपल्या संसारासाठी सगळ्यासाठी. मग मला असलं कुठं मिरच्यान पाव ठेवतात का तुम्ही नुसतं खायला?
आ तुम्ही बाजारला नाही ना आला सोबत म्हणून ठेवलंय तुम्हाला, कळलं का?
तर बाजारच हजार वेळा सांगते रे बाबा.
जा हं. सोबत यायला नको काय नको. बायकोचा पोरीचा किती हाल झालं, पिशव्या घरी आणताना पावसा पाण्याचं ती नाही देण्यात येत, लगेच राग तर येतोय निघून जायला. जावा, आजच्या दिवस सुट्टीच आहे तुम्हाला, उद्या या कामाच्या दिवशी कामा जायला.